नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होमिओपॅथीमधील अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचं असं औषध ज्याचं नाव आहे लायकोपोडियम क्लॅव्हॅटम. लायकोपोडियम क्लॅव्हॅटम हे होमिओपॅथीमधील लिव्हर आणि किडनीवर अत्यंत प्रभावी असं औषध आहे. लिव्हर आणि किडनीचे कोणतेही गंभीर आजार असो, उत्तम औषध म्हणजे लायकोपोडियम. तर लायकोपोडियम हे शरीराच्या जवळपास प्रत्येक अवयवावर काम करतं. प्रत्येक एज ग्रुपमध्ये इफेक्टिव्हली काम करतं. जसं की अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत, स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येकामध्ये हे अतिशय प्रभावीपणे काम करतं आणि त्यामुळेच माझ्या प्रॅक्टिसमध्ये आत्तापर्यंत सगळ्यात जास्ती मी जर कोणतं औषध वापरलं असेल तर त्याचं नाव आहे लायकोपोडियम क्लॅव्हॅटम. याचं कॉमन नेम आहे क्लब मॉस. एक पहाडी भागामध्ये आढळून येणारी ही वनस्पती आहे, ज्याला स्मॉल पोर्स असतात ग्रीन कलरचे आणि ते पोर्स क्रश करून त्याच्या मेडिसिनल प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या वाढवल्या जातात. तर आता आपण होमिओपॅथीमध्ये बघूयात की लायकोपोडियमचं कॉन्स्टिट्यूशन कसं असतं, त्याचं डायथिसिस कोणतं आहे, कोणत्या अवयवांवर ते काम करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठली लक्षणं पेशंटला असल्यावर आपण लायकोपोडियम हे औषध देऊ शकतो. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला बघूयात की लायकोपोडियमची स्पिअर ऑफ ॲक्शन काय आहे. तर लिव्हर आणि किडनी हे अत्यंत महत्त्वाचं स्पिअर ऑफ ॲक्शन आहे. त्याचबरोबर स्किन आहे, माइंड आहे, जेनायटल्स आहे, हेड आहे, गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टीम आहे. या सगळ्या अवयवांवर लायकोपोडियम प्रभावीपणे काम करतं. लायकोपोडियमचं जे डायथिसिस आहे त्याला आपण लिथिक ॲसिड डायथिसिस असं म्हणतो. त्यानंतर लायकोपोडियम दिसायला कसं असतं, लायकोपोडियमचं कॉन्स्टिट्यूशन कसं असतं, तर upper part of the body म्हणजे कमरेच्या वरचा जो भाग असतो लायकोपोडियमचा तो वीक आणि इमॅसिएटेड असतो आणि lower part of the body म्हणजे बटक्स, थाईज आणि लोअर लिम्सवरती तुम्हाला ड्रॉप्सी ड्रॉप्सिकल दिसू शकतात ते अवयव. त्याचबरोबर फॅट डिपोजिशन असतं, ॲबडॉमिनवरती फॅट डिपोजिशन तुम्हाला पाहायला मिळतं आणि लायकोपोडियम पेशंट हे त्यांच्या वयापेक्षा जास्ती वयाने दिसतात, म्हणजे they looks older than their actual age. तर हा एक महत्त्वाचा सिम्पटम आहे लायकोपोडियमचा. पाच ते दहा वर्षांनी त्यांचं वय हे नेहमी जास्ती दिसत असतं. आता आपण बघूयात की लायकोपोडियमचं माइंड किंवा लायकोपोडियमचं थीम इसेन्स काय आहे. लायकोपोडियम पेशंट हे बेसिकली खूप इंटेलिजंट असतात, मेंटली शार्प असतात, परंतु फिजिकली वीक असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची खूप मोठी ध्येय असतात, ती प्राप्त करण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. सेल्फ बिल्ड पर्सनॅलिटीज असतात आणि जसं की एखाद्या मोठ्या कंपनीचा एक्झिक्युटिव्ह असेल, सीईओ असेल, तर अशा व्यक्ती लायकोपोडियम असतात ज्यांच्यामध्ये मेंटल वर्क हे जास्ती प्रमाणात केलं जातं. आणि मग नक्कीच त्यामुळे काय होतं, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा अहंकार आलेला असतो, सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो. ज्यावेळेला लायकोपोडियम चार लोकांमध्ये बसलेला असतो त्यावेळेला त्याला असं वाटतं की प्रत्येकाने माझं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे, प्रत्येकाने माझंच ऐकायला पाहिजे. म्हणजे एक डिक्टॅटोरियल माइंड असतं त्याचं, हुकुमशाही गाजवण्याची जी वृत्ती असते ती असते. आणि मग त्या चार जणांपैकी जर कोणी त्याला विरोध केला किंवा आडवं लावलं, क्रॉस केलं, तर तो रागाला जातो, पटकन चिडतो आणि त्याला ती गोष्ट पटत नाही आणि तो राग त्याच्या कायमस्वरूपी मनात राहतो. जसं की धरून चला एखाद्या कंपनीचा बॉस आहे आणि त्यांनी पब्लिकली लायकोपोडियमला जर हॅरॅसमेंट केली असेल, तर तो राग त्या लायकोपोडियमच्या पेशंटच्या मनात नेहमी राहतो. तो तिथे राग व्यक्त होत नाही, परंतु त्याच्या मनामध्ये असतो आणि त्या बॉसची बदला घेण्याची भावना त्याच्यामध्ये सतत असते आणि तिथूनच लायकोपोडियमची खरी पॅथॉलॉजी ही सुरू होते. म्हणजेच काय, लायकोपोडियम पर्सनॅलिटी ही ड्युअल पर्सनॅलिटी असते. ज्यावेळेला ती त्याच्या ऑफिसमध्ये असते त्यावेळेला जे वरिष्ठ लोक असतात त्यांच्यासमोर लायकोपोडियम नेहमी नमतं घेणारी व्यक्- व्यक्ती असते किंवा एक आयडियल लीडरशिप ज्याला म्हणतो तो गुण लायकोपोडियममध्ये असतो. लायकोपोडियम ही अतिशय हुशार व्यक्ती असते. चार लोकांमध्ये मिळून मिसळून राहणे आणि कोणाकडून कुठलं काम कशा पद्धतीने करून घेता येतं, म्हणजे काय की ज्या एखाद्या खऱ्याच लीडरच्या क्वालिटीज असतात, अ, कोणाला गोड बोलून काम करून घेता येतं, कोणाला थोडंसं धाक दाखवून काम करून घेता येईल किंवा कोणाला रागावून काम करून घेता येईल, कोणाकडून प्रेमाने बोलून काम करून घेता येईल, हे लायकोपोडियमला सगळं माहिती असतं. कोणाशी कसं बोलायचं याची कलासुद्धा त्याला अवगत असते आणि त्यामुळेच एक उत्तम लीडर म्हणून लायकोपोडियम नेहमी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे लायकोपोडियम हा समाजात वावरताना त्याची, अ, त्याचं व्यक्तिमत्व हे एखाद्या आयडियल लीडरसारखं असतं आणि घरी जर तुम्ही चुकून लायकोपोडियमच्या गेलात तर अत्यंत हुकुमशाही गाजवणारे व्यक्तिमत्व, हट्टीपणा, स्वतःचं प्रभुत्व गाजवणारे फॅमिली मेंबर्सवरती असं हे व्यक्तिमत्व असतं. थोडासा लालचीपणा सुद्धा लायकोपोडियमच्या स्वभावामध्ये असतो, कंजूसपणा असतो, पैशाला अत्यंत महत्त्व असतं, त्यांच्या आयुष्यात खूप मोठी ध्येय असतात, पैसा कमवण्याचा त्यांचा मानस असतो आणि ते प्रत्येक वेळेला पैशाचं महत्त्व पटवून देत असतात की पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट लागतं, ते करायला पाहिजे आणि ते स्वतः ते करतात देखील. तर भारतीय अ, संस्कृतीमध्ये किंवा इन जनरल भारतीय मेल्स जे आहेत त्याच्यामध्ये जास्ती करून लायकोपोडियम पेशंट्स हे आपल्याला पाहायला मिळतात. कारण अ, ॲम्बिशियस असतात, त्यांना वॉन्ट ऑफ पॉवर असते, नेहमी अ, सत्तेची लालसा असते आणि स्वतःचं एक वेगळं महत्त्व किंवा व्यक्तिमत्व त्यांना निर्माण करायचं असतं. आणि हे सगळं असताना कुठे ना कुठेतरी लायकोपोडियमला आतमध्ये जो इसेन्स आहे लायकोपोडियमचा तो असतो कोवार्डिस. कोवार्डिस म्हणजे भ्याडपणा, भेकडपणा, भित्रटपणा. आतमध्ये कुठेतरी भीती असते, आत्मविश्वासाची कमी असते. कुठलंही नवीन टास्क दिलं किंवा कुठलीही नवीन जबाबदारी त्यांच्याकडे दिली, स्टेज करेज लॅकिंग असतं, तर ती जबाबदारी पार पाडताना थोडासा त्यांच्यावर ताण येतो. सुरुवातीला होईल की नाही अशी भीती वाटते, परंतु एकदा जर लायकोपोडियमने ते करायला सुरुवात केली तर ते खूप छान पद्धतीने करू शकतात. तर कोवार्डिस आणि जो आहे तो त्यांच्या फिजिकल, मॉरल, सोशल लेवलवर कुठेही पाहायला मिळतो. म्हणजेच काय, बाहेरून जरी तुम्हाला लायकोपोडियम एक्स्ट्रोवर्ट वाटत असेल, करेजियस वाटत असेल, फ्रेंडली वाटत असेल, तरीसुद्धा आतमध्ये कुठे ना कुठेतरी तो जो अ, कवार्डिस असतो, भित्रटपणा असतो, तो लायकोपोडियममध्ये बऱ्याच वेळेला पाहायला मिळतो.
आणि ड्युएल पर्सनॅलिटी पाहायला मिळते. समाजात एक पर्सनॅलिटी असते आणि घरी एक पर्सनॅलिटी असते. अ, घरी नेहमी हुकुमशाही आणि रागीटपणा, तापटपणा आपल्याला पाहायला मिळतो आणि जे लोकं वरिष्ठ आहेत समाजामध्ये, त्यांच्यावरती अ, जे बॉस असतील त्यांच्यासमोर ते नेहमी नमतं घेण्याची प्रवृत्ती ठेवतात आणि मग त्याच्यातूनच ज्यावेळेला त्यांना राग येतो, तो राग दबला जातो, वरिष्ठांसमोर व्यक्त होत नाही, त्यातून लायकोपोडियमची पॅथॉलॉजी जी आहे ती सप्रेस्ड अँगरपासून सुरू होते. अत्यंत चिडचिडा स्वभाव, पटकन रिॲक्ट होणं, मनाविरुद्ध झालं की पटकन राग येणं, भांडायला उठणं, ही लक्षणं सुद्धा लायकोपोडियममध्ये मानसिक स्तरावरती पाहायला मिळतात. त्याच्यानंतर वॉन्ट ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स, त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी असते, जबाबदाऱ्या स्वीकारायचा त्यांना थोडासा अ, कंटाळा येतो, लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि मग लायकोपोडियमची पॅथॉलॉजी जी आहे ती या सगळ्या गोष्टीतून चालू होते. मेंटल वरीज असतात, अँझायटीज असतात, जसं की त्यांच्या mental worries and anxieties directly त्यांच्या गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टीमवरती अफेक्ट करतात आणि मेंटल अफेक्शन्सपासूनच त्यांना लिव्हर प्रॉब्लेमसुद्धा सुरू होतात. त्यामुळे गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टीमवरती लायकोपोडियम खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. Hypochondriasis, anxiety about his own health, स्वतःच्या आरोग्याची काळजी नेहमी लायकोपोडियमला असते आणि दे डिझायर्स कंपनी, त्यांना नेहमी कंपनीची डिझायर असते कारण त्यांच्यामध्ये लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी असते. They desires company but in the next room because of their lack of responsibility. आणि लायकोपोडियम पेशंट जो असतो त्याला fear of dark, fear of being alone, एकट्याला राहण्याची भीती वाटते, अंधाराची भीती वाटते, स्ट्रेंजर्सची भीती वाटते, घोस्टची भीती वाटते आणि स्ट्रेंज डॉग्स डॉग्स कुत्र्यांची सुद्धा भीती लायकोपोडियमला वाटते. अँटिसिपेटरी अँझायटी असते. मगाशीच मी म्हटलं की इतरांसमोर स्टेजवर जाऊन समोर बोलण्याची वेळ आली, कोणता इंटरव्ह्यू असेल, नवीन टास्क त्यांना दिलेला असेल तर त्यांच्यावरती दडपण येतं, ताण येतो, भीती वाटते. तर ती अँटिसिपेटरी अँझायटी आपल्याला लायकोपोडियममध्ये पाहायला मिळते आणि ती त्याच्या गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टीमला अफेक्ट करते. आता लायकोपोडियमचे ज्या काही सगळ्या तक्रारी आहेत त्या generally four P M to eight P M aggravate होतात. म्हणजे संध्याकाळी चार ते आठ सगळ्या तक्रारी ज्या आहेत लायकोपोडियम पेशंटच्या ते नेहमी वाढल्या जातात. लायकोपोडियम ही राईट साइडेड रेमेडी आहे. राईट साईडचे सगळे अफेक्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. मग राईट राईट साइडेड हेडेक असू दे, राईट टॉन्सिल अफेक्शन असू दे, राईट साईडला जे लिव्हर असतं लिव्हरचे अफेक्शन्स आहेत, राईट किडनी अफेक्श अफेक्शन आहेत, राईट अपर लिंब असेल, लोअर लिंब असेल, सगळे राईट साईडचे अफेक्शन आहेत ते लायकोपोडियम खूप चांगल्या पद्धतीने कव्हर करतं किंवा राईटकडून लेफ्टकडे जरी दुखावा जात असेल तरी आपण त्यावेळेस लायकोपोडियमचा विचार करू शकतो. आता आपण बघूयात की सिस्टीम वाईज कोणत्या कोणत्या कोणती कोणती लक्षणं आपल्याला लायकोपोडियममध्ये दिसून येतात. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत हेड, गॅस्ट्रिक हेड हेडेक, पित्तामुळे होणारी डोकेदुखी. बराच वेळ जर उपाशी राहिलं तर उपाशी राहण्यामुळे जी होणारी डोकेदुखी आहे ती लायकोपोडियममध्ये पाहायला मिळते. त्यानंतर लायकोपोडियम पेशंटमध्ये Constant shaking of the head without any apparent cause. हा बोरिकमध्ये एक रुब्रिक आहे, तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. मी बऱ्याच वेळा पाहिले की काही पेशंट बसल्या बसल्या डोकं हलवण्याची त्यांना अशी विनाकारण सवय असते, कारण काहीच नसतं, परंतु असं असं डोकं जे हलतं त्यांचं बसल्या बसल्या, तर तो रुब्रिक आहे तो लायकोपोडियममध्ये खूप प्रॉमिनंटली बऱ्याच पेशंटमध्ये पाहायला मिळतो. Shaking of head without any apparent cause. त्यानंतर greying, premature greying of hairs, अकाली केस पांढरे होणे, अकाली वार्धक्य जाणवणे, जेनेटिक अँड्रोजेनिक बाल्डनेस जो आहे, अकाली टक्कल पडणे, ही सगळी लक्षणं आपल्याला लायकोपोडियममध्ये पाहायला मिळतात. या सगळ्या तक्रारींवर लायकोपोडियम हे अतिशय उत्तम असं औषध आहे. त्यानंतर आपण येऊयात इयर्सकडे. इयर्समध्ये टिनायटस असतं आणि एक्झिमा बिहाइंड इयर्स हे दोन महत्त्वाचे लक्षणं आपल्याला लायकोपोडियममध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर नोजमध्ये फ्लॅपिंग ऑफ ॲलिनेझाय. ॲलिनेझाय म्हणजे हे जे कॉर्नर्स आहेत नोजचे, बॉर्डर्स आहेत, त्या नेहमी अशा फ्लॅप होतात. म्हणजे काय की त्याची मुवमेंट होते नेहमी, ॲलिनेझाय किंवा नॉस्ट्रिलची जी मुवमेंट आहे ती होते, ज्याला आपण नाक फेंदारणे किंवा नाक फुगवणे असं म्हणतो. तर बऱ्याच वेळेला राग आल्यानंतर ज्यावेळेला आपण फेशियल एक्सप्रेशन बघतो लायकोपोडियमचे, त्यावेळेला हा फ्लॅपिंग ऑफ ॲलिनेझाय हा रुब्रिक आपल्याला पाहायला, सिम्पटम आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला डिस्निया असतो त्यावेळेला सुद्धा हे फ्लॅपिंग ऑफ ॲलिनेझाय बऱ्याच पेशंटमध्ये लायकोपोडियमचे पाहायला मिळतं. राईट साइडेड निमोनिया असतो, राईट लंगला अफेक्शन असेल तर जो ट्रीट होत नाही तो लायकोपोडियमने खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट होतो आणि त्यामध्ये मार्क सिम्पटम असतो तो फ्लॅपिंग ऑफ ॲलिनेझाय. त्यानंतर आपण येऊयात गॅस्ट्रो इंटेस्टायनल सिस्टीम, तुमची पचन संस्था. लायकोपोडियम पचन संस्थेसाठी किंवा जी आय ट्रॅक्टवर अतिशय प्रभावीपणे काम करतं. कोणती लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात? लायकोपोडियम हा बेसिकली खूप इगोइस्टिक असतो, तर तो जो इगो असतो तो त्याच्या जी आय ट्रॅकमध्ये, ॲबडोमेनमध्ये सेटल होतो आणि मग लायकोपोडियममध्ये गॅसेस तयार होतात, फुलनेस ऑफ ॲबडोमेन, खास करून lower portion of the abdomen म्हणजे पोटाच्या खालच्या भागामध्ये गॅसेस होणे, पोट गच्च होणे, ढेकरा येणे किंवा गॅस सतत पास होणे या तक्रारी लायकोपोडियममध्ये जाणवतात. सावर इरक्टेशन्स असतात. गॅस पास झाल्यानंतर लायकोपोडियमला हलकं वाटतं, बरं वाटतं, पोटदुखी ही सुद्धा पासिंग फ्लेटसनी त्यांची रिलीव्ह होते. त्यानंतर लायकोपोडियम बेसिकली लिव्हरवर खूप चांगल्या पद्धतीने ॲक्ट होते, त्यामुळे चयापचय क्रियेमध्ये जे बिघाड होतात ते सगळे बिघाड होऊन डायबिटीज मलायटसमध्ये सुद्धा लायकोपोडियम हे अतिशय उत्तम औषध आहे. कॉन्स्टिपेशन, डायबिटीज मलायटसमध्ये पेशंटमध्ये आढळून येणारं कॉन्स्टिपेशन, त्याचबरोबर प्युबर्टीमध्ये ज्या मुलांना, मुलींना, तरुण मुला-मुलींना कॉन्स्टिपेशन असतं त्यामध्ये एक उत्तम औषध म्हणून लायकोपोडियम आपण वापरतो. त्यानंतर कॉन्स्टिपेशन आफ्टर ट्रॅव्हलिंग, तुमचा जर प्रवास झाला, तुमचं डेली रुटीन सोडून जर तुम्ही कुठे बाहेर गेला असाल, बाहेरचं काही खाण्यात आलं तुमच्या आणि त्यानंतर जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन झालं तर लायकोपोडियम अतिशय उत्तम औषध आहे.
लायकोपोडियममध्ये जे गॅस्ट्रिक ट्रबल्स आहेत ते फर्मेंटेड फूड, फार्निशियस फूड आणि फ्लॅच्युलंट फूडनी ॲग्रवेट होतात. म्हणजेच जे काही बेकरीचे प्रोडक्ट्स आहेत फर्मेंटेड, पाव असेल, इडली असेल, किण्वन झालेले पदार्थ असतात ते. त्यानंतर लायकोपोडियमला खूप त्रास होतो अपचनाचा किंवा गॅसेसचा, आंबट ढेकरा येतात, पोट गच्च होतं आणि काही खाण्याची इच्छा होत नाही. पोट पोटामध्ये गुडगुड असा आवाज येतो आणि त्यातल्या त्यात हरभऱ्याच्या डाळीचे पदार्थ, ज्याला आपण फ्लॅच्युलंट वातूळ अन्न असं म्हणतो, तर ते खाल्ल्यानंतर सुद्धा लायकोपोडियमला गॅस्ट्रिक अपसेट बसतो किंवा पोटाच्या सगळ्या तक्रारी जाणवतात. विशेष करून लायकोपोडियमला लिथार्जिक लिव्हर होण्याची शक्यता जास्ती असते आणि त्यामुळं मग लिथार्जिक लिव्हरमुळे पुन्हा त्वचेच्या सगळ्या तक्रारी निर्माण होतात. जेवल्या जेवल्या कोणतंही काम करण्याची इच्छा लायकोपोडियम लायकोपोडियम पेशंटमध्ये नसते. पटकन त्याला झोपावं असं वाटतं किंवा खूप आळस येतो जेवल्यानंतर, कुठलंही काम होत नाही. त्यामुळे ते सगळी कामं जी असतात लायकोपोडियम पेशंट ते जेवणाच्या आधीच उरकण्याचा त्यांचा मानस असतो. थोडी तरी विश्रांती त्यांना जेवणानंतर लागतेच. तर जे आत्ताच मी म्हटलं की लिथार्जिक लिव्हरमुळे होणारे सगळ्या त्वचेच्या ज्या तक्रारी आहेत, म्हणजेच काय, लिव्हरची कार्यक्षमता ज्यावेळेला मंदवते, पचन संस्थेतील पचनशक्ती ज्यावेळेला मंदावते, त्यावेळेला जे त्वचाविकार होतात, आम, वात, पित्त, कफ हे पचनशक्ती मंदावल्यामुळे जे वाढलं जातं आणि त्यामुळे होणारे त्वचाविकार, यावर लायकोपोडियम हे अतिशय उत्तम औषध आहे. त्याच्यामध्ये सोरियासिस आहे, एक्झिमा आहे, सिबोरिक डर्मॅटायटिस आहे, खूप चांगल्या पद्धतीने लायकोपोडियमने ट्रीट केले जातं. रिंगवर्मसाठी सुद्धा लायकोपोडियम खूप चांगलं औषध आहे. फंगल इन्फेक्शनसाठी खूप चांगलं औषध आहे. आता आपण येऊयात लायकोपोडियमच्या मेल सेक्शुअल सिस्टीमकडे. जेनायटल्सवर लायकोपोडियमचे कोणते ॲक्शन होते? तर मेल मेल्समध्ये यंग एजमध्ये असो किंवा ओल्डर एजमध्ये असो, इम्पोटेन्सी हा लायकोपोडियमचा अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे, ज्याच्यामध्ये failure of erection, premature ejaculation आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे लायकोपोडियम हा बेसिकली लायकोपोडियमची जी सेक्शुअल डिझायर असते ती खूप स्ट्रॉंग असते, परंतु त्यांचा जो मोटिव्ह असतो सेक्शुअल डिझायरचा तो फक्त ग्रॅटिफिकेशन असतो. फक्त शारीरिक सुखाची त्यांना अपेक्षा असते, त्यात फारशी इमोशनल त्यांची इन्व्हॉल्वमेंट नसते. सुपरफिशियल सेक्शुअल रिलेशनशिप असतात आणि ग्रॅटिफिकेशन हा त्याचं एक मोटि मोटिवेशन असतं. तर इम्पोर्टन्सीसाठी डायबिटीजमध्ये, विशेष करून डायबिटीज मलायटसमध्ये ज्या पेशंटना सेक्शुअल प्रॉब्लेम्स येतात, सेक्शुअल डिस्फंक्शन्स असतात, त्यामध्ये अतिशय उत्तम असं औषध म्हणजे लायकोपोडियम आहे. आता आपण येऊयात लिव्हरकडे. लिव्हर हे राईट साईडला असतं, त्यामुळे राईट साइडेड अफेक्शन्स लायकोपोडियममध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत काम केले जातात.
लायकोपोडियम हे राईट साइडेड अफेक्शनवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यामध्ये राईट साइडेड लिव्हर असेल, तुमचं गॉल ब्लॅडर असेल, सीबीडी असेल, लिव्हरचे सगळे अफेक्शन्स, अगदी गंभीर आजार लिव्हरचे सगळे, म्हणजे साध्या काविळीपासून जर तुम्हाला हिपॅटायटिस असेल, हिपॅटोमेगॅली असेल, फॅटी लिव्हर असेल, ते अल्कोहोलिक असेल किंवा नॉन अल्कोहोलिक असेल, त्याचबरोबर लिव्हर सिरोसिस असेल, लिव्हर कॅन्सर असेल, या सगळ्या कंडिशनमध्ये लायकोपोडियम खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. गॉलस्टोन्स, गॉल ब्लॅडरमध्ये जर स्टोन असेल, गॉल ब्लॅडर कॉन्स्ट्रॅक्शन असेल, कॉमन बाईल डक्टचं कॉन्स कॉन्ट्रॅक्शन असेल किंवा कॉमन बाईल डक्टमध्ये स्टोन असेल तर खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे पित्ताशयातले खडे आणि पित्ताची प्रवृत्ती यावर लायकोपोडियम हे अतिशय प्रभावीपणे काम करतं. बऱ्याच माझ्या पेशंटचे स्टोन्स हे लायकोपोडियममुळे डिझॉल्व्ह झालेले आहेत. आणि आता आपण येऊयात किडनीकडे. तर किडनीमध्ये सुद्धा nephritis, right sided renal stones, उजव्या बाजूला जर किडनीमध्ये, युरेटरमध्ये, ब्लॅडरमध्ये मुतखडे असतील तर ते लायकोपोडियममुळे सहजरित्या बाहेर पडतात किंवा विरघळण्यासाठी मदत होते. जे पेन असतं ते severe pain while passing urine आणि युरिन पास केल्यानंतर ते पेन रिलीव्ह होतं. बर्निंग मिक्च्युरेशन असतं, सिस्टायटिस होऊ शकतं आणि रिनल स्टोन्स, नेफ्रायटिस यासारखी बरीच लक्षणं किडनीची आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर किडनीमध्ये रेड सँड इन युरिन किंवा बॅकेक असतो लायकोपोडियमला, तो रिलीव्ह होतो प्रोफ्यूज युरिनेशननी. Backache relieved by profuse urination, red sand in urine आणि राईट साइडेड रिनल स्टोन्स ज्याच्यामध्ये खूप सिव्हिअर पेन असते राईट किडनीपासून युरेटरकडे कडे, युरेटरकडून ब्लॅडरकडे आणि ब्लॅडरकडून युरेथ्राकडे. तर असे टिपिकल सिम्पटम आपल्याला रिनल स्टोनचे पाहायला जर मिळाले तर Lycopodium is the best medicine. बऱ्याच पेशंटचे मुतखडे हे लायकोपोडियमने पडतात, नॅचरली पडतात आणि बऱ्याच कंडिशनमध्ये पेप्टिक अल्सर्स असतील, तुमचं गॅस्ट्रायटिस असेल, कोलायटिस असेल आणि इतरही सगळ्या पोटाच्या तक्रारी याच्यामध्ये हिमोरॉइड्स असेल, पाईल्स असतील, याच्यामध्ये Lycopodium is the best medicine. तर एवढे सगळे लायकोपोडियम औषधाचे फायदे आहेत आणि अतिशय उत्तम आणि प्रभावीपणे काम करतं लिव्हर आणि किडनीवरती लायकोपोडियम. तर पोटेन्सी कोणती द्यायची? Start with thirty potency with frequent repetition. जर मेंटल कॉन्स्टिट्यूशन, मेंटल सिम्पटम्स जर तुमच्या केसशी जास्ती मॅच होत असतील तर go with higher potency, two hundred one एमकडे तुम्ही जाऊ शकता. टू हंड्रेड तुम्ही वन्स इन अ वीक देऊ शकता. वन एम सुद्धा once in a week for month, one month तुम्ही देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा लायकोपोडियमचा व्हिडिओ नव्याने उदयाला येणाऱ्या होमिओपॅथिक डॉक्टरांसोबत आणि गरजूंसोबत शेअर करा. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.